नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात सर्व? मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज आहे बारस महाशिवरात्रीची आणि आज आहे आमच्या गावामध्ये सर्वांच्या इथं रोडगे असतात. तर आज चालू आहे रोडग्याची तयारी. कोणाकोणाच्या घरी कसं मातीचं अंगण असते, त्यामुळे तिथंच ते असे अंगणामध्येच करतात गड्डा करून. पण आमच्या इथं काही नाही आहे मातीचं अंगण, खालीसुद्धा घर पॅक आहे, <laughs> म्हणजे असं बांधलेलंच आहे. आणि वरती मग करत असतो आम्ही कूलरच्या टपामध्ये भाजत असतो दरवर्षी, पण यावर्षी नाही आहे. कूलरचा टपसुद्धा खराब झालेला आहे, तर यामध्ये चालू आहे आता भाजणं. तर हे विटा ठेवलेल्या आहे, खालीसुद्धा ठेवलेल्या आहेत विटा आणि साईडनंसुद्धा ठेवलेल्या आहेत. तर त्यामध्ये आता गौऱ्या टाकल्या मिस्टरांनी आणि ते झाल्यानंतर मी घेतलं इकडे पीठ भिजून आणि चालू आहे आता रोडगे तयार करणं. तर त्यामध्ये छोट्या छोट्या असे चिटोऱ्या देते मी करून मिस्टरांना आणि मिस्टर बनवत आहे रोडगे. वर्षातून फक्त एकदाच आम्हाला मिस्टरांच्या हातचे रोडगे खायला मिळतात, कारण ते काही करत नाही. वर्षातून एकदा तरी करतात फक्त हे महाशिवरात्रीच्या बारसला, नाहीतर तसं म्हटलं आपण करा करा तर काही करत नाहीत, बिट्ट्याच करा लागतात. आणि आम्हाला काही ते भाजता येत नाहीत, त्यांनाच भाजता येतात रोडगे. आता झालेले आहेत आपले इथं नऊ रोडगे झालेले आहेत. कितीही कमी उंडा भिजवला तरीही राहतेच, काही ना काही शिल्लक होतेच. तर यामध्ये झालेले आहे नऊ आणि उरलेसुद्धा होते यामधले दोन तीन. मिस्टरांचे रोडगे भाजणं होईपर्यंत इथं चालू आहे. आता मी करून घेते वांग्याची भाजी, वरण भात. तर हा स्वयंपाक मी बनवून घेणार आहे पटकन. तर आता चालू आहे आपली स्वयंपाकाची तयारी. तर इथं आता झालेला आहे आपला स्वयंपाक. आता मिस्टरांना चालू आहे ताट वाढून देणं. आणि हे बघा, जेवायला बसलं की तनिषाला मोबाईल पाहिजेत, कारण ती मोबाईलशिवाय तिला एकही घास धकत नाही. <laughs> तर तिच्या पप्पाला चालू आहे तिचा मोबाईल मागणं, तिचे पप्पा रागावता येतं तिला. हे बघा, आता मस्त शांततेने येऊन बसते रागावलं की. तर आहे झालेले आपले मस्तपैकी रोडगे. ती शांत बसलेली आहे आता, नाहीतर तिला मोबाईलच पाहिजेत. आणि रित्वीसुद्धा बसलेली आहे. सर्वांना भुका लागलेल्या आहेत आता, कारण मा कालचा उपवास झाला त्यामुळे. तर छान झालेले आहेत आपले रोडगे. जेवण झालेलं आहे आणि काही रोडगे उरलेले होते त्यामध्ये, तर ते ठेवून दिले आता झटकून.
हा व्लॉग आहे आपल्या दुसऱ्या दिवसाचा, कारण काल रोडगे झाले बनवणं, स्वयंपाक झाला, जेवण झालं, पण नंतर काही बनवणं झालंच नाही, कारण कामंसुद्धा राहिलेली होती. आणि रोडगे खाल्ल्यानंतर इच्छासुद्धा झाली नाही बनवायची, कारण झोपच येत होती सर्वांनाच. सर्व मस्त झोपले. आणि हा त्या दिवसचा वार आहे शुक्रवार आणि अठ्ठावीस तारीख. तर त्या दिवशी होती आमच्या गावातली यात्रा, म्हणजे अठ्ठावीस तारखेला आणि एक तारखेला दोन दिवस असते यात्रा. तर अठ्ठावीस तारखेला पहिले पाहुणे येतात आणि त्या दिवशी असते आमच्या गावात मस्त भाजी भाकरीचा स्वयंपाक असते रात्री. आणि सकाळी असते जिरथ्यामध्ये, तर तिथंसुद्धा पोळ्या, पातोडीची भाजी आणि शिरा असते. तर आता घरी आज तर काही स्वयंपाक बनवणं, तर आज होती स्वयंपाकाला सुट्टी. तर इथं चालू आहे माझं आता कांदा कापणं, कारण मला बनवायचे होते पोहे सर्वांसाठी. तर आता इथं हे घेतलेलं आहे मी मिशोवरून, खूप फायदेशीर आहे आणि झटपट होते आणि कांदा कापणं. कालच बोलावलं आहे मी आणि आता ट्रायलसुद्धा रात्रीसुद्धा बघितलं, आता सुद्धा करत आहे. तर मस्त होत आहे आपला कांदा यामध्ये बारीक, जसा लागला तसा कांदा करता येते यामध्ये, तर छान आहे. काही सेकंदामध्ये म्हटलं तरी चालेल, पण लवकर झालेला आहे कांदा बारीक. आता दुसरंसुद्धा ऑर्डर केलेलं आहे मी, अजून आलेलं नाही आहे, तर ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. खूप सारं सामान केलेलं आहे मिशोवरून ऑर्डर, चालू आहे थोडं थोडं. आणि इथं चालू आहे तर पोहे गाळून घेते पहिले, कारण त्यामध्ये थोडंसं कचरं गिचरं असते तर, आणि धुवून घेते. आणि इथंच करत असते मी गॅसओट्यावर बाहेर. आता चालले रित्वी मंदिरामध्ये गौरीसोबत, तिच्या फ्रेंडसोबत. तर हे बघा माझा कॅमेरा चालू आहे, गौरी कशी बघत आहे. तर आता जात आहे दोघीजणी मंदिरामध्ये आणि गौरी रोज जाते मंदिरामध्ये, रित्वीचं तरी होत नाही जाणं, कारण रित्वीला सकाळची असते स्कूल. आणि तनिषासुद्धा जात असते तिच्यासोबत कधी कधी दिसली गौरी तर. तर आता इथे चालू आहे बाकीचे कामं आपले, मिरच्या तोडून घेते आता पोहेसाठी झटपट. आणि बोलणंसुद्धा चालू आहे बाहेर रित्वीसोबतच जात आहे. तर तिला म्हटलं मंदिरातल्या आपल्या देवघरातल्या अगरबत्त्या ने म्हणून सोबत. आता काय माहीत नेते की नाही. पोह्यांची रेसिपी मी इथं काही शेअर केली नाही आहे, कारण आपली पोह्याची साधी सुधीच रेसिपी असते, कंपल्सरी जसं आपण बनवतो तसेच. या नाश्ता करायला. छान झाले. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कशा सर्व मजेत आहेत ना? मजेतच, मी पण मजेत. तर आज वार आहे शुक्रवार आणि आज उद्या आहे आमच्या गावातली यात्रा. तर आता आहे जिरथ्यामध्ये महाप्रसाद. सकाळी फक्त नाश्ताच केला पोह्याचा, ते सुद्धा शूट केलेलं आहे मी थोडंसं. आणि आता चाललेलो आम्ही, आता वाजलेले आहे दोन आणि आता आता चाललेलो आम्ही जिरथ्यामध्ये जेवण करायला. आज सकाळी स्वयंपाक करायचं काम नाही, संध्याकाळी स्वयंपाक करायचं काम नाही. आज आहे मस्त यात्रा आहे, आज मस्त एन्जॉयच करणं आहे. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आमच्या गावातल्या यात्रेचा व्हिडिओ मार्फत आनंद घ्या. आता तर गुड्डू म्हटलं, चला. हम्म. हे आहे आमच्या गावातली यात्रा आणि इथं रित्वीसुद्धा आलेली आहे जम्पिंग जपांग खेळायसाठी तिच्या बहिणीसोबत मोठ्या. तर तिला म्हटलं मी चाल, तर ती आली नाही. तर आता तनिषा, मी आणि तिचे पप्पा तिघंच जाणार आहोत. तर हे आमच्या गावातून आहे, रेल्वे पटरी गेलेली आहे, तर त्याच्या खालून काढलेला आहे हा पूल. रस्त्यानं खूप गर्दी आहे. हे सर्व तिथंच जाणार आहे जिरथ्यामध्ये आणि आमच्या गावाच्या जवळच आहे ते, अर्धा किलोमीटर एक किलोमीटर असेल. तर हे आलेलं आहे मंदिर.
आणि सर्व वारकरी मंडळींना एक नम्रतेची
थांबा थांबा थांबा, अरे बाई चालू द्या.
काळजी घ्या, वाचणारा जास्त भाजी सांगू नका. जेवणारा मंडळी आली रे बापा, काय करा. आली मंडळी, काही हरकत नाही, शांततेनं माऊली सर्व.
या जेवायला आपली यूट्यूब फॅमिली. घरी आल्यावर शेताना सुद्धा आणलेले ते आलू पोंगे. तर आता चालू आहे आलू पोंगे खाणं. आज खायचंच दिसणार आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये.
मी माझ्यासाठी हे आणलं.
हम्म, सांग.
केसांची पिन आणली.
हां
खूप सारं सामान आणलं, पण ते ठेवेल आहे सध्या. आणि आमची जत्रा आजच झाली.
दाखवा ना मग, दाखवा ना तुमचं काय काय सामान आहे ते
पर्स आणली हे आरती.
आणि हे आली एक जुळा पिन.
दाखवा जवळून,
दोन घेतल्या.
आणि हे पाण्याची बॉटल घेतली.
एक आरतीला
जवळून पाहू दे.
दोन घेतल्या.
छान आहे.
हे मॅकचं काजळ घेतलं.
हम्म, छान आहे.
आणि एक पर्स घेतली.
झालं का?
हे ब्रासलेट घेतलं.
आ ब्रासलेट, हे अंगठी घेतली.
रितवीला.
आता चाललो आहे आम्ही जेवायला. आता पाहुणे आले, काही गेले जेवण करून. तर आता वाजलेले आहेत आठ. आता आम्ही जातो आहे तर जेवण करायला. आता काय माहित किती गर्दी आहे मंदिरात. तर चला मग. अशी असते आमच्या गावातली महाशिवरात्रीची महापंगत. पस्तीस क्विंटलच्या भाकरी असतात इथं आणि अकरा क्विंटल डाळीचे वरण. तर खूप गर्दी असते, बाहेरचे सुद्धा येतात, पाहुणे मंडळीसुद्धा येतात, गावात सर्वच मुली इच्छा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.